श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा दिराज योगिराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ シリーズマミーサマータ。 श्री स्वामी समर्थ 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 अपर्ण निगडे श्री स्वामी समर्थ अपर्ण निगडे गेल्यापासून स्वामींना काहीच नाही मेसेज नाही काय नाही काय नाही श्री, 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 श्री स्वामी समर्थ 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 सगळ्यांनी जप करायचं आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ तर माऊलींचा जप करायचा आहे तुम्हाला सगळ्यांनी जप करायचं ज्या लाईव्ह आहेत त्यांनी जप करायचं रोज म्हणतात आई लाईव्ह घेत नाही लाईव्ह घेत नाही तर तुम्ही सुद्धा लाईव्ह नामस्मरण स्वामींचा जोपर्यंत लाईव्ह चालू आहे तोपर्यंत जप आहे स्वामींचा ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम कम बोष्टीवार

श्री स्वामी समर्थ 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಮಹಾರಾಜ ಕಿ ಜಯ ದಿಗಂಬಿಗರ ಶ್ರೀಪಾದ್ಲಭ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರಾ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದಿಗಂ ದಿಗಂಬರಾ ದಿಗಂಬರಾ ಶ್ರೀಪಾದಿಗಂ ದಿಗಂಬರಾ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದ ದಿಗಂ ದಿಗಂಬರಾ ದಿಗಂಬರಾ ಶ್ರೀಪಾದ ವಲ್ಲಭ ದಿಗಂರ ದಿಗಂಬ ದಿಗಂಬರೀದ ವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ್ರೀಪಾದವಲ್ಲಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರೀಪಾದವಲ್ಲ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದ ವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲವ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲವ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲವ ದಿಗರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ವಲ್ಲವ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದ ವಲ್ಲವ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದ ವಲ್ಲವ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಿಗಂಬರೂತ ಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತೀ ಸ್ವಾಮೀ ಸಮರ್ಥ ಮಹಾರಾಜ ಕೀ ಜಯ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮೀ ಸಮರ್ಥ ಶ್ರೀ ಸ್ವಮೀ ಸಮರ್ಥ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮೀ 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 ಸಮರ್ಥ સ્વામી સમર્થ શ્રી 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 સ્વામી સમર્થ श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय